Rama Kharat vlogs मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहे तर आईकडे. आई आज आपल्याला सांगणार आहे त्यांच्या वडिलांच्या घरी काय झालं होतं आणि कशी कहाणी घडलेली आहे. पूर्वजांची कहाणी घडलेली आहे. हे काय आताच सत्य नाहीये, पण पूर्वज जे सांगतात ते सत्य ते आज सांगणार आहेत. तर आपण ऐकूया आईचं, जे आई बोलतात ते. बोला.
आम्ही लहान लहान होतो तेव्हा बापाच्या घरी आमच्या.
केवढे लेक होतात?
तरी मी तिसरी चौथीला होते मी, चौथीला. माझी मोठी बहीण, आम्ही चार बहिणी, दोन भाऊ, तीन भाऊ, दोन भाऊ एक बहीण, आम्ही चार बहिणी, दोन तीन भाऊ होतो. सगळ्यात लहान मीच होते समजा.
अच्छा, हा.
बाकीचे काही लग्न झाले होते, काही नाहीचे झाले होते, भावाचे झाले, भावाचे नव्हते झाले, भाऊ लहान लहानच होते तेव्हा. आणि मग माझ्या बाबाच्या घरामध्ये एक असं.
बाबाच्या म्हणजे?
बापाच्या घरात माझ्या.
बापा म्हणजे हा.
म्हणजे असं माळवत होतं पहिलं.
हा.
माळवत होतं असं तीन तीन खण इकडून, तीन खण इकडून, आणि एक मैदानामध्ये बैठक होती मशनीसाठी.
हा, मशीन चालवायची का?
मशीन काम करत होते बाबा. तर मग तिथं मशीन काम असायची, पाहुणे रावळे आले की तिथंच बसायचे समजा त्या बैठकीमध्ये.
हा. हा.
त्याला बैठकीमध्ये ते मातीचेच घर होते, खांड होते म्हणा.
हा.
चौकडून वाडा होता, असं मग केलेलं सगळं होतं.
हा.
आणि मग त्या एका घरामध्ये असं समजा पलीकडच्या लास्टच्या घरामध्ये एक असा कळशीचा आकार होता समजा, कळशी पाण्याची असती तशी.
कळशी, हा. आता कळशी, हा.
हा, कळशीचा आकार, गोल आकार. आणि त्याला असं त्याचं तोंड बंद होतं आणि त्याला अशी हलकडी होती समजा अशी.
हलकडी म्हणजे पकडायसारखी.
हा, असं हाताने पकडायसारखी, हा दांडी.
दांडी.
आणि ते होते असे त्या जुन्या हलकड्या होत्या पहिल्या त्या माळवादाला लोखंडाच्या.
हलकड्या म्हणायची पहिले.
हलकड्या म्हणायचे त्याला. कधी कधी बाळाचा झोका त्याला बांधायचे.
हा.
कधी काही बी येठण बिठण असं काय असलं त्याला अडकून ठेवायचं शेताचं.
हा हा.
मग ते बापाच्या घरात माझ्या त्या कळशीसारखा आकार आणि ते असं अडकून ठेवलेलं होतं.
हा.
ते मला सुद्धा कळतंय ते.
कोणत्या गावाची का गावाची कहाणी आहे?
हे का आणि पिंपळगाव.
पिंपळगावची.
हा.
कोणतं पिंपळगाव?
भोले बाबाच पिंपळगाव.
अच्छा. हम्म.
भोले बाबाच पिंपळगाव माहेर आहे. आणि मग ते माहित होतं सगळं, तर मी आले गेले पलीकडच्या घरात असायचे ते.
हा.
लास्ट घरामध्ये समजा, तर पलीकडच्या घरामध्ये असायचं. तर आम्ही ते माझ्या आईला समजा बापाला दोन बायका होत्या.
हा.
तर मग आम्ही एका आईला, माझ्या आईला जवळजवळ तीन मुलं आणि सात बहिणी झाल्या होत्या.
अरे बापरे.
आणि त्या दुसऱ्या आईला दोन मुलं आणि एकच मुलगी.
हा.
पण ते माझ्या आईच्या घरात अडकिलेलं होतं ते.
हा.
ते असं याला अडकलं, मी येऊन जाऊन म्हणजे बाबा हे काय.
म्हणजे तुमच्या वडिलांना दोन बायका होत्या?
दोन बायका होत्या.
हा.
लहान लहानच होतो आम्ही तेव्हा. सगळ्यात लहान मीच होते समजा, तिसरी चौथीला किंवा दुसरीला असं मी. आणि मग सगळे काही मोठले होते, काही तशी काही तशी. आणि मग ते माझ्या आईच्या घरामध्ये ते अडकिलेलं होतं.
हा.
असं थोडा गोल आकार होता असा.
हा.
आणि ते अडकिलेलं होतं. मग येऊन जाऊन म्हणायचे, बाबा हे काय अडकिलेलं?
<laughs>
ते म्हणायचे, माय ते माझ्या आजीची संपत्ती असं म्हणायचे.
हा.
माझ्या आजीचं धन आहे ते, आणि त्या आजीनं माझ्यासाठी राखून ठेवलेलं म्हणायचे.
हा.
मी म्हणायचे, बाबा हे काढून दाखवा, काय याच्यामध्ये काढून दाखवा. ते म्हणायचे, नाही नाही, आपल्याला हात नाही लावायचा त्याला, चांगलं नसते ते धन.
हा.
असं बरेच दिवस आता मी माहेरात बरेच दिवस होते, मग ते मला माहित होतं सगळं.
हम्म. हा.
पण ते मग काय झालं, ज्या समजा अडकून ठेवलेलं होतं त्या घरामध्ये माझ्या समजा आईचे वाचले नाही, पोरं नाही, पोरी नाही, लेकरच नाही वाचले त्या त्या धनामुळे.
हा. हा. लेकरं वाचलेच नाही. हा.
कसं होतं काय माहित वा.
आणि किती लेकर होतं म्हणला?
माझ्या आईला जवळजवळ 7 पोरी आणि 7 आणि 3 10, 3 पोरं होते, एकूण 10.
अरे बाप, 10 लेकर होत.
आणि दुसऱ्या माईला 2 पोरं आणि 1 पोरगी, दुसऱ्या माईला असे 13 लेकर होते त्यांना,
आणि 10 हा. अरे बापरे.
13. हो.
<laughs>
आणि बाप फक्त मशीन काम करीत होते, 1-2 एकर जमीन होती, त्याच्यावर कसं चलत होतं. बाप लई मशीन काम करत होते.
हा.
आमचे सगळे शिक्षण केले सगळ्याचे, मोठे भाऊ 7वी 7वी शिकवल्या, बहिणी 7वी 7वी शिकवल्या. एवढ्या जुन्या काळामध्ये आमचा बाप चौथी शिकलेला होता जुन्या काळामध्ये.
हा.
तर मग ते अडकलेलं होतं ते. मी नेहमीच म्हणायचे, बाबा हे काय, तर बाबांनी तेवढंच उत्तर द्यायचं, बाई तुला काय करायचं हे ना आजीचं धन.
हम्म.
मी म्हणते धन तरी काय आहे बाबा, मला दाखवा काढून त्याच्यामध्ये.
हा.
नाही म्हणे, त्याच्यामध्ये काहीतरी चांदी सोनं भरलेलं आहे आजीनं माझ्यासाठी.
त्यांना पण माहिती नव्हतं सगळं.
त्याला पण माहित नव्हतं समजा,
हा. जाऊ द्या, कट कर.
त्याला माहित होतं त्याच्या आजीनं त्याच्यासाठी काय करून ठेवलंय म्हणून. कारण त्याचे असं होतं, त्याचे आजोबा एकटेच झाले की बापाला मारून टाकले होते पहिले लोक, काय माहित नाही आपल्याला करणी बिरणी काय म्हणत होते.
हा.
आणि मग पुन्हा त्या
हे करणी वगैरे काय सत्य खरं असते काही घटना करणी वगैरे?
आता मारलं, माझा बाप सांगत होता मला, कारण गावातच आजोळ होतं मस्क्याच्या घरामध्ये, मस्क्याच्या घरची आजी होती माझी बापाची.
अरे बापरे. हा.
तर मग बाप एक लेकरू झालं की मारायचं, दुसरं लेकरू झालं की मारायचं, म्हणून बाबा काय लय मोठे नव्हते, 2 बायका करून दिल्या.
मग एवढे 13 लेकरं झाले, 13 काऊन? हा, 13 लेकर, मग त्याच्यातून वाचले किती?
13 झाले ना मग, 10 आणि 3 13. हा, त्याच्यातून फक्त आम्ही 3 बहिणी आणि त्या दुसऱ्या माझी तिन्ही वाचले, कारण ते धन
आणि ते तिन्ही 4 पोरी आणि 3 पोरं हे झाले, म्हणजे वारले.
मेले ते. हो, पण ते कळलंच नाही त्याला समजा, ते आजीनं ठेवलेलं धन होतं ना ते.
अरे वा. म्हणजे त्या दादा. हा हा हा.
पण त्या नंतर त्याने कोणता अवतार घेतला होता राक्षसाचं काही माहित नव्हतं आपल्याला, पण ते अडकिलेलं होतं ते असं थोडस कळशीचा आकारच होतं. पण त्या बाबांनी काय, बाबा म्हणायचे माय करणी करू करू माझे सगळे मिलेत. मग त्यांच्या आत्या होती एक माझ्या बापाची आत्या, मग त्या आत्यानी ते सांभाळ केला समजा म्हाताऱ्याचा, लवकर 2 लग्न करून दिले.
हा. अरे बापरे.
नाही काय असं काही कारण नाही, काही बाबा असते 17-18 वर्ष तेव्हा बी एक पहिलं लग्न केलं आईचं.
हा.
माझी आई मोठी होती आणि माझ्या भावाची आई लहान, तिचं लवकर लय मोठे लग्न पहिले, कारण पहिले देत होते लोक, याला लय मोठे लेकरं व्हावं पटापटा म्हणून 2 बायका करून दिल्या.
पहिले लोक लय मोठे लग्न करायचे पहिले, आणि लेकरं लय मोठे होऊ द्यायचे. <laughs> अरे अरे.
<laughs> 2 बायका करून दिल्या.
हम्म.
पण दुर्दैवाची गोष्ट समजा, माईचे सगळेच लेकरं वारले, आम्ही 3च बहिणी राहिलो.
हम्म.
शेवटी मग ते मी जरा जवळजवळ तिसरीला गेले असताना 1 वर्षभर 2 वर्ष म्हणायचे, बाबा घागर तुम्ही गेला तर मी काढ.
हम्म.
असं म्हणायचे मी कवा बी.
हं.
मोठी मोठी होत गेले.
हा, हा.
बाकीच्याला काय नव्हतं पडत, पण मीच सगळे समजा सगळ्यात लहान असल्यामुळे थोडं हात पुरवायचे, हे करायचे.
हा, हा.
आणि सगळे लेकरं मेल्यामुळे मग मला बाबा चांगलं समजायचे, समजा लाड करायचे लय माझा. आणि मग मी म्हणायचे, बाबा तुम्ही गेलात ना वावरात, मी घागरच काढून गेलो. बाबा म्हणले मग काय करावा काय करावा, आता ही पोरगी तर ऐकत नाही, त्याला तर हात लावायचा नाही. एवढे लेकरं मेले, आता बाबाला कळत होतं समजा लेकरं मेले असं, तर ते कसं सांगत होते आपल्याला. आणि मग एक लहर म्हणून आहे, एक लहरा जवळपासच आहे गाव.
हा, गाव. हा.
माझ्या बापाचा मावस भाऊ तिथे राहतो, त्याचं नाव होतं बापूसाहेब. मावस भाऊ, बापाचा मावस भाऊ.
बापाचा मावस भाऊ.
माझ्या बाबाचा मावस भाऊ तिथं होता, राहत होता.
हा.
त्याचं नाव होतं बापूसाहेब.
हा.
तर मग बापूसाहेब होता, बाबांनी ठेपात पाहिले तर काय फोन बिन काय नव्हतं, काय नव्हतं आपलं.
हा.
कोणाच्या हाती पराती ठेपा द्यायचा काय, बापूशा अरे बापूशा म्हणायचे लाडा लाडा.
हा.
बापूशा अरे गा घेऊन जा रे कळशी. मग ते म्हणायचं आज कसं भाऊ तुम्हाला दिलंय आजीनं, तुम्ही मला घेऊन जाय म्हणतात बाबा, आणि मला काय झालं तर मग मी काय करू? नको नको तुला काय होणार नाही, मग मी तुला मनातून द्यायला लागले, तुला मनातून द्यायला लागले, तुला काय होणार नाही.
<laughs> हा.
तर ते बरेच 1-2 वर्षाची बात समजा अशी.
हा.
बाबांनी म्हणा घेऊन जाय, ते म्हणे मी नेत नाही. बाबांनी म्हणा घेऊन जाय, ते म्हणे नाही भाऊ तुमचं धन आहे ते तुम्हीच न्या. शेवटी पक्क माहित होतं, बाबाला माहित होतं, बाबाच्या आजीनं ठेवलेलं होतं, बाबाच्या आत्याला माहित होतं.
म्हणजे पक्का माहिती होतं ते धन आहे म्हणून. हा.
पण त्याच्यात काय होतं हे ना हात लावला पण.
हा.
ते तसं त्या खांडाला अडकलेलं होतं, जसे माळ बांधले होते समजा पिढ्यान पिढीचे, तेव्हापासून त्याला कोणी हात लावला नव्हता.
हा.
आणि आम्ही त्या घरात झोपत होतो लास्ट लास्टला, आम्ही 3 बहिणी आणि आमची माय आणि आमची दुसरी माय भाऊ ते पलीकडे घरात झोपत समजा.
अरे बापरे. हा. हा.
त्या घरात नाही झालं समजा काही, त्या घरात ते वाचले मग लेकरं बाळ. माईचं म्हणणं होतं जर नसती केली दुसरी माय तर बाबाचा वस बुडाला असता असं म्हणायची ती मग.
हा बरोबर.
माय यावगणी तरी मय तर मय मेले पण दुसरे वाचले म्हणून माय लय मानित होती त्या लेकायला समजा.
हा हा.
खूप मानत होती, काय खूप मानत होती लय. त्यांच्याशिवाय पानच हलत नव्हतं म्हातारीचं आमच्या, आम्हाला लांब करत होती पण लेकायला जवळ धरत होती.
अच्छा, सावत्र लेकायला.
सावत्र लेकायला हो. ते सावत्र लेक बी, कारण बाबाचं नंतर बाबाने किती जमीन हे लय कमवली होती ना समजा.
हा.
तर मग त्याला वाटतं की म्हातारी वाटून घेईन वाटून घेईन अर्ध मार्ध.
हम्म.
तसं काय केलं नाही आमच्या म्हातारीनं. आमचे बाबा मेले तर वचन घेतलं होतं समजा की तो काय घेशील काय तिथून वाटून, पण म्हातारीनं ते जुनच पाळलं समजा.
हम्म. हा.
आणि मग काय झालं ते मी तिसरी चौथीला असं समजा, तरी मग मी म्हणायचे बाबा म्हणायचे पोटीला अगोदर एखादी बार काढीन बिरी इंद्रे म्हणायचे, इंद्रे अरे पोटीला आवर तू.
तुमच्या आईचं नाव हा.
इंद्राबाई, दुसरीचं नाव सीताबाई.
हम्म.
तर म्हणायचे अरे इंद्रे अरे पोटीला आवरी पोरगी येऊन जाऊन ती धराची म्हणती बा. मग ती म्हणायची माय करा ना काळ पांढरं त्याचं कुठं तरी, म्हणजे त्याला सगळ्यालाच माहित होत.
<laughs>
ती म्हातारी म्हणायची करा ना काळ पांढरं धनाचं धन अडकून ठेवलंय मनाच्या डोक्यावर नाचत आहे ते हाव.
ते धनाचं गुंडी अडकून. बाप्पा हो.
डोक्यावर उड्या मारते इकडून तिकडून, म्हणे तुम्ही काय करतात म्हणे असं.
हम्म.
म्हणलं ठीक. म्हातारी कातवायची म्हाताऱ्या.
हा.
आता म्हातारा म्हणे न्यायलाच कोणी तयार व्हा ना, मी काय करू?
हम्म. आणि ते तर आणि ते तर काय.
न्यायलाच कोणी तयार होत, कारण तेव्हा लोक म्हणतो धन पांढरे असं तसं म्हणतो ते लोक.
हा.
अरे मग न्यायलाच कोणी तयार व्हाय ना. मग एक शेवटी ते काय बाबा म्हणले,
हम्म, राहू दे.
बाबा म्हणले काय मनगाड्या बापूशी आपण एवढं धन आपण पोरगी काय करायला लागली, ही पोरगी काढीन म्हणीन फेकीन झोकीन इकडे तिकडे हात लावीन काय करीन मरण बाबा मै लेक, असं बाबाचं म्हणणं आलं.
हा. हा.
पोरगी लय अगोचर म्हणे असं तसं म्हणू लागले ते.
हा.
शेवटी मग माझा ते चुलता आला, मावस चुलता,
हा.
मावस चुलता आला. दिवसभर राहिले, कोंबडा कापला, काय काय केलं, खाणं पिणं केलं, खूप अशी मजा केली.
हा.
ते म्हणे दादा मी जर इकडून जाता मेलो ते घेऊन चाललोय मी, पण मग लेकरा बाळाला मग तू सांभाळ.
हा. हा. <laughs>
<laughs> मग लेकरा बाळा तुला सांभाळावं लागते ना. मी ते काढत नाही, तशीच घागर बाबांनी हवाली करून दिली.
पण नेमकं मग काय निघलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय? पण त्यांनी पण सांगितलं असतं ना काय निघलंय का नाही तर.
तिथं गेल्यावर काय, तिथं गेल्यावर धनाचे लालचित रमा ते काय मला काय निघले रे दादा याच्यामध्ये, आणि कशाचं काय होतं, आणि उगं तू भेट होत असन असं तसं. पण त्याच्यामध्ये जड होतं, जड चांदोडे रुपये असते, चांदोडे रुपये असते. किंवा म्हातारी सांगायची ना आमच्या पुतळ्या होत्या, फलानं होतं, माईच्या माईचं आजीचं सासूचं असं सांगत होती.
चांदोडी रुपये पहिले असेल.
चांदोडे रुपये होते म्हणे, असं जड होतं पण ते.
आपल्या ह्या डॉलर झाले का असायचे हे दोनचे.
हा. हा.
हा.
ते मग आता त्या
तुम्ही बघितलेलेत का?
हा.
चांदोडी रुपये बघितलेले तुम्ही?
हा.
अरे बापरे.
पहिले होते ना रमा, नाही आपण नाही पाहिले, ते हातात नाही लावू द्यायला म्हातारी तर
तुम्ही बघितलेलेत का? म्हणजे
मी
माणूस
दुसऱ्याकडे.
बघितले. आपला हे रुपये आहे का, रुपये एवढाले होते.
हा.
चांदडी रुपये.
हा.
सारं निघाली धुळी पुसारी.
मी पाहिलेले.
हो का?
हा.
मग त्यांनी नेलं ते, पण मनातून दिलं, नेताने कोंबडं बिंबडं कापलं त्यांनी, असं केलं तसं केलं, त्यांनी नेलं बिचारे.
हा. हा.
पण त्याच्यानंतर मी जवळजवळ पाचवीला गेले तर तवरक तो होताच.
हा.
बाबा फोन करून, बा फोन तर फोन बिन नव्हता तेव्हा, कुठे सॉरी, पण विचारायचे ठेपा घ्यायचे. शनिवारी बाजारात यायचं, ते सुकापुरीचा बाजार असायचा, तिकडून बाबांनी जायचं, तिकडून त्यांना विचारायचं मग अरे कसं चाललंय तो लेकर बाळ बरेत का असं तसं.
हा. हा.
ते म्हणे दादा त्यात काय नव्हतं तर मला तरी काय होईल असं म्हणायचं ते.
<laughs> मग तो श्रीमंत झाला का गरीबच होता?
नाही नाही, श्रीमंत तर बरा झाला, हळूहळू त्यांनी घरदार बांधले. बराच माझा बराच दिवस होता तो म्हातारा होत रे होता. बाबाला विचारायचे, बाबा ते बाबा आहेत का?
<laughs>
बाबा म्हणजे आहेत माहिती, तुला काय करायचं त्याच्यावर. जाऊ दे. बाबा तुम्ही काय हवाली करून दिलं त्याच्या, आपल्या घरातलं त्याच्या हवाली दिलं तुम्ही, मला पाहिजे होतं. मी म्हणायचे मला पाहिजे होतं, मला तुम्ही घेऊन नाही दिलं. बाबा म्हणायचे माय त्याला हात लावला की माणूस मरत आहे, धन येते गुपित धन होतं बाबा, माझ्या आजीचं होतं म्हणायचे, आणि माझ्यासाठी ठेवलं होतं, पण मी नाही घेतलं म्हणजे लेकरं लई मोठे मेले, त्याच्यामुळे म्हाताऱ्याने ते हातच नाही लावू द्याला कोणाला.
अरे बापरे.
पोरा बाबा त्याला मलाच जास्त माहिती होती, बाकीच्या भाऊला त्याला कोणाला माहितीच नव्हती, कारण त्याला कल्पना देत नव्हती.
हा.
बाबा उगं मी हे करीत होते, आमच्याच घरात होते ते, म्हणून कल्पना मला होती जास्त की याच्यात काय आहे म्हणून.
हा.
बिचाऱ्याने नेलं तिकडं, मस्त झाला खाऊन पिऊन, दोन तीन बाऱ्या घरं बांधले. मग सांगायचे, बाबा बापूशाला धन पचलं, बाबा बापूशाला धन पचलं, मी मनातून दिलं. मी म्हणायचे, बाबा तुम्ही एवढं मोठी घागर सहावीला सातवीला गेल्यावर मी म्हणले, म्हणलं बाबा तुम्ही ते एवढं मोठं धन जरा समजायला लागलं. म्हणलं बाबा तुम्ही एवढं मोठं घागर ते कळशी त्या बाबाच्या हवाली करून दिली, आपल्याला घर झालं असतं, आपल्याला असं झालं असतं. ते म्हणायचे नको, माझ्या नशिबातच नाही ते, पण बाबाच्याच नावाचं होतं ते.
हा.
पण बाबांनी त्याला हात लावून भेन भेन, कारण लेकरं लय मोठे मेले, त्याला वाटतं हे बी आहे तर हे काय झालं तर काय करू.
अरे बापरे!
पण त्याचं ते अजून मी एक दोन बारा विचारलं होतं माझ्या मोठ्या भावाला, म्हणलं भाऊ ते बापूसाहेब बाबा आहेत का?
हं.
तर ते म्हणे तुला कशाहून ध्यान झालं ध्रुव?
<chuckles>
म्हणलं बाबा आपल्या घरात ती घागर नव्हती का?
हं.
ते म्हणायचे घागर तर होती, पण बाबांनी तुला काय सांगलं होतं काय?
हां.
माझा मोठा भाऊ म्हणायचा.
हं.
मी म्हणायचे मला सांगितलं होतं भाऊ, त्याच्यात काहीतरी होते पैसे बिसे. ते म्हणायचे जाऊ दे, बाबांनी त्याला देऊन टाकलं, ते बी मेले, त्यांचे लेकर बाळ आहेत असं म्हणतात. पण हाय त्याचे लेकर बाळ आहेत अजून, असं मला अंदाज आहे, आहेत म्हणून.
अच्छा.
हो,
ही सत्य घटना आहे, याच्यात काहीच खोटं नाही.
त्याच्यात काहीच खोटं नाही, स्वतः माझ्या समोर घडले आणि मीच पाहिलेले ते. माझे बाबा होते, मला दोन आया होत्या, मला भाऊ होते, आम्ही जवळजवळ 13 लेकरं होतो त्या घरामध्ये. पण सगळे जाऊन जाऊन फक्त आम्ही 3 बहिणी आणि 4 बहिणी, 2च भाऊ राहिलो होतो. त्याच्या भीतीनं आमचा बाप काही सांगत नव्हता आणि काही म्हणत नव्हता. हो, आमचा बाप लय हे माणूस होता समजा,
ठरतच.
खरबड होते लय. आणि समजा हमेशा डोक्या एवढी काठी, एवढा पटका बांधलेला, असं उच्च पुरा होते समजा, उच्च पुरे लोक समजा घाबरत होते की त्याचा चुलता जाणता होता, माझ्या बापाचा चुलता जाणता होता म्हणते, बापाचा बाप आजोबा जाणताच होता असं म्हणत होते.
हां का?
बाबा सांगायचे मला, जाताना हात जोडायचे कधी कधी त्या तांड्यावर हात जोडायचे आंबडच्या निवाचे, बाबा इकडे काय झालं म्हणायचे, बा इकडं मा बाप मारून टाकला लमानी, असं म्हणायचे बाबा.
अरे बापरे! अरे बापरे!
हा म्हणून म्हणतो हो.
ही सत्य घटना आहे, गावाकडली आहे आणि खुद आईच्या वडिलांसोबत त्यांच्या सोबत घडलेली घटना आहे.
हम्म.
कशी वाटली तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, भेटू परत अशाच कोणत्या तरी खबरीसोबत.